नमस्कार, जय महाराष्ट्र. लोकसभेच्या निवडणुकांच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत. एकूण 5 टप्प्यामध्ये देशामध्ये निवडणुका होणार आहेत. महाराष्ट्रामध्ये सुद्धा 5 टप्प्यामध्ये निवडणुका होणार आहेत. आपल्या जिल्ह्यामध्ये कधी निवडणूक होणार आहेत जाणून घेऊया पुढील व्हिडिओच्या माध्यमातून. पहिला टप्पा 19 एप्रिल रोजी रामटेक, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चिमूर, चंद्रपूर या लोकसभेची निवडणूक 19 एप्रिल रोजी होणार आहे. तर दुसरा टप्पा आहे 26 एप्रिल रोजी बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, नाशिक, हिंगोली, नांदेड, परभणी या दुसऱ्या टप्प्यामध्ये निवडणुका होणारे जिल्हे. तर त्या पुढचा टप्पा आहे मित्रांनो जो की 7 मे रोजी होणार आहे तिसरा टप्पा. आणि या तिसऱ्या टप्प्यामध्ये आहे रायगड, बारामती, धाराशिव, लातूर, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, हातकणंगले या मतदारसंघाचा 7 मे म्हणजे तिसऱ्या टप्प्यामध्ये निवडणुका होणार आहेत. तर पुढचा टप्पा आहे चौथा टप्पा 13 मे रोजी नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, छत्रपती संभाजीनगर, मावळ, पुणे, शिरूर, अहमदनगर, शिर्डी आणि बीड या लोकसभेच्या निवडणुका 13 मे रोजी चौथ्या टप्प्यामध्ये पार पडणार आहेत. तर मित्रांनो, आपला जिल्हा कोणत्या दिवशी निवडणुकीला सामोरं जाणार आहे ते आपण बघतोय. पाचवा टप्पा आणि शेवटचा धुळे, दिंडोशी, नाशिक, पालघर, भिवंडी, कल्याण, ठाणे आणि mumbai तील 6 मतदारसंघ या 6 मतदारसंघाचा या पाचव्या टप्प्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. लोकसभेची आचारसंहिता जाहीर झालेली आहे आणि रणधुमाळीसुद्धा जाहीर झालेली आहे.